प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय नारायणगाव यांच्या वतीने दिनांक 16 डिसेंबर 2023 रोजी आयोजित केलेल्या विश्वविख्यात प्रेरक वक्त्या तसेच महामहिम राष्ट्रपती यांद्वारे नारीशक्ती पुरस्कार प्राप्त ब्रह्मकुमारी शिवानी दिदी यांच्या व्याख्यानाच्या कार्यक्रमामध्ये नारायणगाव येथील रा. ब. सबनीस विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयातील NCC व NSSच्या विद्यार्थी विद्यार्थिनी यांनी श्रमदान सेवा केल्याबद्दल ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाच्या वतीने त्यांचा प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला.
शंकर कांबळे, रवींद्र कांबळे, रेश्मा दत्ता. कुमार सौरभ बबन काकडे, कुमार चैतन्य रामदास कोल्हे, कुमार जाधव ओंकार.
या प्रसंगी गुरुवर्य रा. ब. सबनीस महाविद्यालयाचे माजी मुख्याध्यापक रवींद्र वाघोले, कनिष्ठ महाविद्यालयाचे उपप्राचार्य हनुमंत काळे, पर्यवेक्षक संजय वलटे यांच्या मार्गदर्शनाखाली राष्ट्रीय सेवा योजना कार्यक्रमाधिकारी प्राध्यापक संतोष देशपांडे, रोहित भागवत, साहेबराव गाळव, फारुख मंसुरी, सुनीता लंबाते मॅडम, आकाश गावडे यांनीही उत्कृष्ट सेवा व नियोजन केल्याबद्दल त्यांचाही सन्मान ब्रह्मकुमारीचे ग्रामविकास प्रभाग समन्वयक ब्रह्मकुमार दशरथभाई, नारायणगाव केंद्र संचालिका ब्रह्मकुमार संगीता बहेनजी, पूनम बहेनजी, शीतल बहेनजी, सुप्रिया बहेनजी, प्रदीप काका पवार, देशमुखबाई, हर्षल मुथा यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी अनेक भाई बहीण या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
और शक्ति स्वरूप, प्रेम स्वरूप, पवित्र स्वरूप मैं आत्मा हूँ.
यावेळी ब्रह्मकुमार दशरथभाई व ब्रह्मकुमार संगीता बहिणजी यांनी विद्यार्थ्यांना विशेष असे मार्गदर्शन केले.
NSSच्या माध्यमातून, NCCच्या माध्यमातून किंवा शिक्षकाने सेवा शिकवली म्हणून का होईना, तुम्ही हे जे काही करत आहात हे फार मोठं काम आहे. शिकणं हे आपलं कर्तव्य आहे, परंतु सेवा हा आपला भाव आहे. आणि याच्यासाठी या ईश्वरीय विद्यालयाच्या द्वारे जीवन मूल्ये शिकवली जातात. आज आपल्याला पोट भरायची विद्या मिळते. पोट भरण्याची विद्या आणि शिक्षण आपल्याला शाळा आणि कॉलेजामधून मिळते, परंतु नीतिमत्ता आणि चारित्र्याचं जे शिक्षण आहे, ज्याचं जीवनामध्ये फार मोठं व्हॅल्यू आहे, काय आहे, फार मोठं व्हॅल्यू आहे, मूल्य आहे, ते मात्र आज शाळा कॉलेजामधनं शिकायला मिळत नाही. आणि म्हणून ईश्वरीय विश्वविद्यालयाने व्हॅल्यू एज्युकेशन सुरू केलेलं आहे.
आपण या ठिकाणी विद्यालयामध्ये आलात, आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. आपणच आपल्यासाठी टाळ्या वाजवा. विशेष म्हणजे आपण सर्वांनी विद्यालयाला खूप मदत केलेली आहे. तुमचं कौतुक म्हणून यासाठी या ठिकाणी बोलवलेलं आहे, कारण ज्यावेळेला आपण एखादी गोष्ट करतो ना, तर त्याचं कौतुक होणं फार महत्त्वाचं असतं आणि कौतुक झालं ना तर अजून डबल ऊर्जा आपल्यामध्ये तयार होते. आणि विद्यालयाने हाच विचार केला की या विद्यार्थ्यांनी खूप मदत केली, खूप सेवा केली आणि म्हणून तुमचं कौतुक करण्यासाठी या ठिकाणी बोलवलेलं आहे. आपण शिक्षक जे आहात, तुम्ही सुद्धा या विद्यार्थ्यांना खूप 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 छान मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे विद्यालय तुमचं पण काय करतंय, कौतुक करतंय, तुमचे पण आभार मानतंय, तुमचं स्वागत करतोय, तुम्हाला धन्यवाद देतोय. तुमचे खूप खूप thanks. तर तुम्हाला आउट ऑफ thanks देण्यासाठी पण आणि विशेष म्हणजे एक ईश्वरीय कार्याला एक सहयोगाची अंगोली आपण सर्वांनी दिलेली आहे.
NSS व NCCच्या विद्यार्थ्यांनी केलेल्या सेवेचे डॉक्टर सीमा जाधव यांनीही कौतुक केले.
कार्तिक, राईट. सो मला असं वाटलं की यांचा सहयोग आधार कधी बनला हे मला तिथे कळालं पण नाही. आणि ते छोटू मला म्हणत होते की दीदी घाबरू नको, मी आहे, मी पकडून ठेवते तुला. मला इतकं सुंदर वाटत होतं. ऑफकोर्स सेवेची मजा वेगळी आहे, पण असा सहयोग भेटत असेल की हे पुढे जाऊन किती सुंदर काम करतील हे मला त्या दिवशी कळालं आणि मला खूप मजा आली. Thank you. बस एवढं.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ब्रह्मकुमारी सुप्रिया बहनजी यांनी केले, तर उपस्थितांचे आभार हर्षल मुत्ता यांनी मानले.
त्यांचं आणि संपूर्ण त्यांच्या टीमचं पण मी आभार मानतो की त्यांनी आपल्या विद्यालयाला त्या कार्यक्रमासाठी अतिशय खूप मोलाचं असं सहकार्य केलं आहे. त्याचप्रमाणे मुक्ताई देवस्थान ट्रस्ट यांनी सुद्धा आपल्या या कार्यक्रमासाठी खूप आपल्याला मदत केली आहे. मी पुन्हा एकदा ग्रामोन्नती मंडळाचे सर्व शिक्षकांचे आणि तुम्हा सर्वांचे आभार मानतो की आपण अतिशय योग्य असं नियोजन करून आपण तिथं आम्हाला ज्या आपल्या ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वालय त्याला मदत केली आहे, त्याबद्दल मी आपणा सर्वांचे पुन्हा एकदा आभार मानतो. धन्यवाद.